तावडेंना बदनाम करण्यासाठी हा कट रचला जातो.
तेवीस तारखेला दिसेल. हे बघा,
या महिला वाटप करणार, घेऊन जाणार,
बावनकुळेंचं म्हणणं आहे.
हे बघा,
पैसे घेऊन.
पुढे गेला.
असे हे बघा.
आपण सेंटरच ठेवा.
ह्यांना नाव विचारलं, नाव सांगितलं नाही. पत्ता विचारला, पत्ता सांगितला नाही.
साहेब कुठे हॉटेलमध्ये होते का?
तुम्ही सगळेच होते ना शूटिंग मीडियावाले हॉटेल. हे तर बाथरूममध्ये लपलेले, रूम्समध्ये लपलेले, जिन्यावर लपलेले, रेस्टॉरंटमध्ये लपलेले, कोपरे कोपरे पकडून सगळे लपलेले. राजन नाईक स्वतः महिलांच्या मध्ये मांडी मान खालती करून लाईट बंद करून लपलेले की कळलं नाही पाहिजे की आम्ही लपलेले आहे तिकडे. एवढंच मर्द आहे तर यावं, यायला पाहिजे होतं ना. दोन तास कशाला लावले यांनी? दोन तास कशाला लावले? तुम्ही सगळे तिकडे होते. जर काय गैरव्यवहार होत नव्हते, जर काय चुकीचं तिकडे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.